नमस्कार मंडळी, मजेत ना? मजेतच राहा.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
आर्यन कॉल करतो.
आर्यन गावचे.
कोकणातला चाकरमानी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
अच्छा.
आज अशीच आम्ही बसलो होतो, गाडीत बसलो टाइमपास करत, तर पोरं बोलतात दहीहंडी बांधूया. त्यानिमित्तानं आता आम्ही दहीहंडीची तयारी नियोजन करतोय. सर्व पोरांना फोन बिन लावणं चालू आहे. नित्यानं पण सुशीलला फोन लावला, बंडदाला फोन लावलेला आहे, सचिनला फोन लावून सांगितलेला. तर सचिन लांजातून सर्व सामान घेऊन येतोय. आता आम्ही चाललोय, नित्या, बालू, आता चाललोय खाली वाडीत नित्याच्या घरी, मोठ्या नित्याच्या घरी. त्याच्याकडून साऊंडचं सामान घेऊन येणार आहे. आणि काय फुगे वगैरे आहेत, परवाच बड्डे झाला होता बाईचा आमच्या, तर फुगे वगैरे आहेत ते घेऊन येतो. चला खाली जाऊन व्हिडिओ चालू करतो. हे आर्यनला कॉल कर. अरे काय जसा काय एक आयटम नाही पटवला, आता पण कॉल कोणाचे काय माहिती. नितेश आगरेचे साऊंड सर्व्हिसचे मॅनेजर आहेत, ते सर्व आपल्याला मटेरियल उपलब्ध करून देतील. आता आम्ही वाडीत आलोय. अरे काय मराठी माणसा, जास्त आडनाव घेऊ नका रे. कुठं काय बोलतोय बाबू? दहीहंडी आहे. हे बघ, डाल बिल ठेवलं बांधून. एक काम कर, हा ढीग मोठा होईल, बारकांचा ढीग मी त्याकडला वरचा. आणि ती मशीन बिशीन काढ. तुशीला पण आवाज दे, मी फुगे घेऊन येतो, फुगे घेऊन येतो, फुगे घेऊन.
तिकडे तुझ्याकडे माल खाली.
हा चला, आता आम्ही चाललोय घरी. ए यशाला बोल. बोललाय काय? काय तांदूळ निटवतं का तिचं? होय. अरे ही फुलं घेऊया काय रे तिरड्याची? पिवली आज कुठं पण आमच्याकडे व्हेरायटी आहे बघ, तिरडा पांढरा, भगवा, बघ गुलाबी कलर काय बघ भारी आहेत बघ. नाद नाही करायचा. हॉटेल भाग्यश्री. तिरडे बिरडे तो आहेत, फुगे आहेत. काय मावलेला काय फुल आहे, मावला आहे बघ. हाय ठेवलेले आहेत, मावले तुझ्या पाहिजेत मावलेत. एवढं बस झालं. एक, दोन, तीन, हे काय बस झालं. चला चला, पडला उचल. जुगाड झाला, अजून एक सुटला, तो पकड.
आमची परी मामाकडे गेली नाही तर आम्ही करणार होतो इकडं दहीहंडी बांधणार होतो. तर आता सामान सर्व तयार केलेलं आहे. हे बघा ऑर्गनायझर बंड्या कांबळे, महेंद्र कांबळे, रिक्षावाले. बघा पोर आहेत बघा, सार्थक, आर्यन, तिकडे पोरं बाकी सगळे सोनतन मित्र काढतायत. आम्ही चाललोय कधी मंदिरात. गोविंदा रे. सर्व पोरं जमलेत दहीहंडीसाठी. इकडे कोण आहे? छोटा बंड्या. चला मस्त तयारी करतो. राजू पण आणला नाही. राजू ए फुगे काढ, फुगे काढ. आ दोन दोन नारळ.
अरे ए पप्पा कुठे रे? अरे
ते आत निघेल. तंबाखू किती जाम झालाय बघ.
ए तिकडं सोडा ती रशी तिकडं बघ.
पकड, मी पण मग बनवेन. पकड काय मी बनवतोय.
फुगा दे, फुगा दे.
हे बघा मित्रांनो, इथे बनवतायत. हे बघा मित्रांनो, इथे सर्व तयार करतायत. हे बघा.
मग
या बघा.
मग फोर व्हीलर. हा मग तेच बघूया कसं काय ते आता किती किती तयार होते ते. मग यांना घेऊन जा नाही तर.
सर्व तयार करतात, तयारी करतायत. ते तिकडे स्पीकर लावतात.
तिथं नाही यार हा.
सगळे दाखव इकडे सर्व बघ, सगळ्या शूट कर. फुगा बांधतोय बालूला शूट कर.
100 100 द्यायचे.
नाही आता नको, 100 100 द्या.
हम्म. अरे ह्या कोण दिसतंय ह्या पार्याच्या पलीकडं?
लांब बांध रे. सांगितलं ना.
गजराची इकडे आणायला नको. कोण आहे का येणारा? हॅलो, दहीहंडी दहीहंडी स्पॉन्सर किती?
अरे गजदाकडे असतील ना.
पोरं खाली ठेवणार, पोरं कुठे वरती चढताय? ते आले वरती चढणार आहे ना? नाही म्हणतो मी खाली राहणार, बेसला म्हणतो.
अरे त्याला बोल पिंकू त्याला यायला.
अरे यायला सांग.
तू आल्यावर
अरे त्याला बोल देणगी दे देणगी.
तू किती वाजता येतोयस? ये 4-5 वाजता करूया चालू.
4 वाजता करणार चालू.
आहे 15-20 आहेत समोसे आण.
समोसे घेऊन ये.
कमी काय आता खेळ रे.
तर इकडे बघू शकता मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने फुलांच्या माळा गुंफूनकर या दहीहंडीला बांधण्यासाठी सर्व बालगोपाळ तयार आहेत. तर मुंबईवरून खास आलेत आपल्याकडे रमेश आगरे, त्यांनी सर्वांसाठी नाश्ता घेऊन आलेत, समोसा मागवला. आणि हे आहेत प्रथमेश बाने. इकडे बघा नाश्त्याचा कार्यक्रम चालू आहे जोरदार. आधी नाश्ता करूया, नंतर मग थर लावूया. पिंकू पण नाश्ता वाटतोय आणि बाकीचे खाण्याची मारामारी चालू आहे. बघा कशा पद्धतीने खात आहेत, जोरदार तयारी, कारण थर लावायचे बसल्यानंतर काहीतरी खायला पाहिजे. तर चला मित्रांनो, आता हंडीमध्ये दही टाकून घेऊया. दही टाकल्यानंतर थोडं पाणी हळद टाकून आपण त्या रशीला बांधूया दही हंडीला. आणि मग नंतर सर्वजण फोडण्याची मजा घेतील. तर ते पण आपण बघू नक्की कशा पद्धतीने थर लावून हंडी फोडतात ते. हळद टाकूया जरा, जरा अजून टाक रे, जास्त टाक अजून जरा. अंगावरती पडल्याच्या नंतर पिवळी पिवळी व्हायला पाहिजे. टाक ती सर्व. हा वत. हा आता मस्तपैकी दह्यात हळद वगैरे टाकून आता आपण बांधूया रशीला. बघा कसे सर्व मजा करायच्या प्रयत्नात दहीहंडीचा उत्सव साजरा करताना. आता नेतू चढतोय वरती, चढ रे, सांभाळून चढ. बघा केवढं झाड आहे, जुन्यातलं झाड आहे. तर मित्रांनो नेतू आता चाललाय वरती, चढतोय वरती रशी बांधायला. तर हे आहे मित्रांनो पुरातन काळातील हे पिंपळाचं झाड आहे. पिंपळाचं झाड का काहीतरी त्याला बोलतात अजून दुसरं काहीतरी. तर त्याच्यावरती चढून आता हा रस्सी बांधणार आहे, कारण पावसाळ्याचे दिवस आहेत मित्रांनो, सांभाळून चालायला लागतं.
तर कशा पद्धतीने तो रस्सी बांधून आता किती उंचावर बांधतोय ते बघूया, कारण 3 ते 4 थर आपल्याला लावायला लागणार आहेत. बाळू रशीवरती देतोय, तर रशीवर बाळू देतोय का रशी बरोबर बाळू खाली येतोय ते बघायला लागेल. शेवटी शिडी मागवावी लागली लावायसाठी, कारण साध्या माणसाचं काम नाही ते. सर मित्रांनो, पिंपळाचं नाही, पायरीचं झाड आहे ते. तर मला लक्षात येत नव्हतं काय बोलायचं ते, तर पायरीचं झाड आहे ते, बघू शकता. तर आता मया दादा आलाय फायनली हंडी बांधायला. बरोबर बांधा, नाही तर फोडायच्या अगोदर खाली पडेल. सचिन शेठ आलेत लांजातून आता गाडी घेऊन. नारळ बरोबर ठेव, सुटला नाही पाहिजे अजिबात. हा, बाब्याला सुटला नाही पाहिजे, बाब्याला हातात भेटला नाही पाहिजे तो. केळी हलवून पडली तरी चालतील, पण हंडी नाही पडली पाहिजे. घट्ट जाम बांध एकदम. आता फायनली बांधून झालेली आहे, अजून एका साईडला बांधायची आहे, या साईडला. जाऊ दे वरती, 4 ते 5 तर लागले पाहिजे, एवढे वर लाव. वातावरण बघू शकता मित्रांनो, ढगाळ वातावरण आहे. सकाळपासून पाऊस आहे, पाऊस पण मस्त पडतोय. गोविंदा उन्हात तापणार नाही असं वातावरण आहे. मध्ये मध्ये पाऊससुद्धा पडतोय, त्याच्यामुळे सर्वांना मजा येते. पाऊस पडतोय ज्यामध्ये पावसाची पण मजा घेता येते आणि थंडी पण लागते आणि हंडीची मजा पण घेता येते. बा जोरात हलवू नको, पडेल खाली नाही तर. त्या साईडला पण एकदम 2 टोकं लागलेत तिकडे त्या साईडला. असं वाटतं की मंदिराच्या कळसाच्या वरती आमची हंडी गेली असं वाटतंय. आता इकडे ढोल पथक तुम्ही बघू शकता.
तर मित्रांनो, आता इकडे प्रॅक्टिस चालू आहे. किती थर लागत आहेत ते बघतायत. 3 थर लागतील, 4 थर लागले पाहिजे होते खरे म्हणजे, कारण पब्लिक कमी आहे मित्रांनो, त्याच्या पाहिजे 4 ते 5 थर लावू शकत नाही, कारण खालती पण माणसं पकडायला पाहिजेत, नाही तर वरतून खाली सटकला तर. हां बघा, हा गोविंदा बघा चढायच्या अगोदर खाली जमिनीला चिपकतोय. <laughs> मजेशीर थोडा विषय कसा मजेशीर पाहिजे. हां चढ वर, हां त्याच्या वरती चढ, बाळूच्या खांद्यावर चढव. आता थर लावून बघतायत कशा पद्धतीने थर लावून आपण थर एकावर एक थरची रचना करू शकतो. कोण खाली राहणार, कोण वर चढणार. आता बेस तयार झाला आहे. आता दुसऱ्या थरावरती कोण कोण चढते बघूया. कारण मित्रांनो याच्यासाठी अगोदर सराव लागतो, पण कसा गावच्या ठिकाणी सराव वगैरे काय करत नाहीत. फक्त आपल्या दहीहंडीच्या दिवशी मजा मस्ती करायची म्हणून आपण गावाकडे दहीहंडीचा उत्सव साजरा करत असतो. कारण आपल्याला असे काही आपल्या परंपरा जपत असताना आपण आपल्या जीवाची काळजी घेणं पण मित्रांनो गरजेचं असतं. बघा कशा पद्धतीने बाब्या बघा कुठं थरावर जातोय, चढतोय का मध्ये कोलापतोय तेच काय समजत नाही. बघा कसा बसलाय तो, त्याला वाटलं काय खांद्यावर बसून फिरायला जायचं आहे. बघा कसा <laughs> बसलाय खांद्यावर. असं सांगावं लागतं. बघा तो कसा बसला होता, असा दहीहंडीवरती बसून तो कसा उठू शकतो हा. तर त्याच्यासाठी मित्रांनो प्रॅक्टिस लागते. का गावाकडे कोणाच्या शिड्या वगैरे लावत नाही, डायरेक्ट बसायचं, एकामेकाच्या वरती चढायचं आणि मग उठायला जमलं तर उठायचं, नाही तर मग खाली पडायचं. पण गावाकडे मित्रांनो पडलं ना तरी आपली कशी गावाकडची जमीन असते, त्याच्यामुळे काही जास्त दुखापत अशी होत नाही. मुंबईच्या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टचे रस्ते आहेत, सिमेंट वगैरे सर्व असतं, त्याच्यामुळे आपण आजूबाजूला खाली पडलो तर लागत असतं. तर गावाकडे तशा काही गोष्टी होत नाहीत. तर झालं आता छोटी मंडळी झाली, आता मोठे आले बघतायत थर लावून. खाली कमी वजनाची माणसं आहेत आणि वरती त्यांच्यावरती त्यांच्यापेक्षा डबल वजनाची माणसं आहेत. बघा हा एन्जॉय नाचो. वा पाऊस पण आलाय मित्रांनो, मस्त आहे गीत आणि सर्व नाचायची मजा घेत आहेत. आता पुन्हा एकदा थर लावायच्या तयारीत. बघूया आता कशा पद्धतीने थर लावून फोडतात काय. मग सचिन लांजातून आलाय, कोळंबी झाली त्याची भिजून, थंडीला गारटलाय तो. बघा कशा पद्धतीने उभा आहे तो साईडला.
गाणी आपण मित्रांनो वाजवू शकतो, पण वाजवले ना तर आपल्या या <clears throat> व्हिडिओला कॉपीराईट पडेल, म्हणून आपण गाणी वाजवत नाहीत. फक्त तुम्हाला मौज मस्ती कशा पद्धतीने चालली आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. हा, आता इकडे एक शिडी देऊनकर चढला आहे तिसऱ्या थरासाठी. कशा पद्धतीने उठतात ते आपण बघूया. आता मला वाटतं फायनली फोडण्याचा प्रयत्न चालू आहे, काय सर्वच जण आता गारटलेत आणि टाईमसुद्धा खूप झाला आहे. बघू आता वरती कोण चढतंय तो, अजून काही नियोजन नाही कोण चढायचं काय ते. आता चढलाय फायनली वरती, तिसऱ्या थरासाठी चढलाय. बघूया आता फोडतो काय. आता सर्वांना एकदम उठायला जमायला पाहिजे, कारण ऑलरेडी आपण उठूनच राहायचं असतं, पण हे काय गावच्या ठिकाणी आपण 3 थर लावतो त्याच्यामध्ये काय असे डायरेक्ट आपण उठू शकतो वरती. बघूया आता कशा पद्धतीने उठतायत ते. नाही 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 पडला. <laughs> बघा कशा पद्धतीने मित्रांनो थर रचायचा प्रयत्न चालू होता. आता पुन्हा एकदा प्रयत्नात नित्यावरती चढला. 80 किलोचा माणूस वरती आहे खांद्यावर. त्या साईडून सुयोग चढलाय 70 किलो. आता बघूया कशा पद्धतीने थर लावतायत ते. मला वाटतं नीतू फायनली चौबल एका घेऊ शकतो अशा वजनाचा माणूस वरती चढलेला आहे. तिसऱ्या थरासाठी आता शिडी द्यायला आर्यन चढलाय वर. मला वाटतं दुसरा थर उठायला लागेल तरच हात पोचणार आहे. हा बघा 3 थराची हंडी आहे आणि आता फायनली दहीहंडीला हात पोचलाय आणि फोडूया. गोविंदा गोपाळा. आणि फायनली आपली हंडी फुटलेली आहे. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत.